रायगड जिल्ह्यातील पेण गावापासून दहा किलोमीटरवरती सांकशी नावाचा एक छोटासा दुर्ग आहे. या गडावरती चढण्यासाठी पार करावे लागणारे दोन कातळ टप्पे व गडावर असणारी भरपूर पाण्याची टाकी यामुळे या छोटेखानी दुर्गाची भटकंती संस्मरणीय होते. सह्याद्रीची एक डोंगररांग खंडाळा घाटाच्या अलीकडे आणि माणिकगडाच्या पश्चिमेला पसरलेली आहे. ही रांग उत्तरेकडे पाताळगंगा आणि दक्षिणेकडे असलेली बाळगंगा नद्याची खोरी विभागते. यात बाळगंगा खोऱ्याच्या दक्षिणेला हा सांकशी नावाच्या दुर्गाची डोंगररांग आहे. इथे जर यायचे असल्यास आपल्याला पुण्याहून खाली लोणावळ्याचा घाट आणि खंडाळ्याचा घाट उतरून पनवेलला यावे लागते. इथून पुढे पनवेलपासून रायगडकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आपल्याला पेण या ठिकाणी यावे लागते. पेणच्या अलीकडे दोन किलोमीटर वरती तरणखोप गाव आहे. या गावातून पेण खोपोली रस्ता जातो. मुंबई गोवा महामार्गावरून पेण खोपोली रस्त्यावर वळल्यानंतर आपल्याला पेट्रोल पंपाच्या बाजूने सात किलोमीटर अंतरावरती मुंगोशी गावाकडे जाणारा रस्ता आहे. या मुंगोशी गावाकडून एक किलोमीटर अंतरावरती बदरुद्दीन दर्गा आहे. या दर्ग्यापर्यंत गाडी मार्गाने जाता येते. दर्ग्याच्या जवळ पोहोचल्यावरती आपल्याला नवीन आणि जुना असे दोन दर्गे दिसल्यावरती गडावर जाण्यासाठी या जुन्या दर्ग्याजवळ पोहोचायचे. तिथून दर्ग्यासमोर पार्किंगची जागा केली आहे. गाडी पार्क करून दर्ग्याच्या बाजूने गडावरती जाण्यासाठी एक मळलेली पायवाट आहे. या पायवाटेने आपल्याला गडावरती जाता येते. गडावरील पाण्याच्या टाक्यामधून एक पाईप या दर्ग्यात आणला आहे. या पाईपच्या बाजूने गडावरती जाण्याची वाट आहे. वाटेने वरती जात असताना कातळात खोदलेल्या काही खोमण्या पाहायला मिळतात. हा कातळ टप्पा पार करून आपल्याला वरती जाता येते. पावसाळा सोडून इतर ऋतूमध्ये हा टप्पा तिथे लावलेल्या दोरखंडाशिवाय पार करता येतो. पुढे आपण एका खिंडीपाशी पोहोचतो आणि गडमाथ्यावर जाणारी वाट या छोट्याशा खिंडीतून जाते.
सांक राजाने हा किल्ला बांधला. त्याला जगतमाता नावाची मुलगी होती. राजा कर्नाळ्याच्या लढाईत मारला गेल्यावरती त्याच्या मुलीने गडावरून जीव दिला अशी दंतकथा आहे. इसवी सन पंधराशे चाळीसमध्ये अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या मदतीने हा किल्ला परत जिंकून घेतला. निजाम सैन्य परत हल्ला करण्यासाठी येत आहे हे पाहून गड पोर्तुगीजांच्या हवाली करून गुजरातचा सुलतान पळून गेला. निजाम सैन्याच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्याला कंटाळून पोर्तुगीजांनी सांकशी व कर्नाळा हे दोन गड निजामाकडून विकत घेतले.
अरे खूपच मोठे आहेत यार, खूपच मोठे.
या गडावरती आपल्याला पाहण्यासाठी कातळात कोरलेल्या पायऱ्यांपाशी अनेक पाणटाक्या आणि गुफा दिसतात.
खांब टाक्याच पाणी खराब आहे याच्यातलं, खूपच पाण्याच्या टाक्या याच्यावर. वा, ते आतमध्ये पाण्याचे टाके आहेत आणि ह्याच्यावरती दोन, इथे जर नीट पाहिलं तर शिल्प कोरलेत, तोडलेल्या अवस्थेत आहे आता. आणि इथे दोन हे कोरलेत कीर्तिमुख आणि द्वारपाल त्याच्या खाली. आतमध्ये पाण्याचे टाके आहेत, पाणी एकदम स्वच्छ दिसतंय आतमध्ये.
शिडीच्या पायथ्याशी उजवीकडे एक छोटीशी पायवाट जाते. या ठिकाणी कातळात खोदलेली पाण्याची तीन टाकी दिसतात. यांना गाजीशहा टाके म्हणतात. यापैकी शेवटच्या टाक्यात शिरण्यासाठी तीन बाय तीनचा दरवाजा कोरला आहे. या दरवाजाच्या चौकटीवर दोन्ही बाजूला कीर्तिमुख कोरलेले आहेत. त्याखाली एकेकाळी द्वारपाल कोरलेले होते. आता फक्त त्याचे अवशेष दिसतात. बाजूच्या कातळात कोरलेली मारुतीची मूर्ती अस्पष्ट दिसते. या टाक्याचे दोन भाग केलेले आहेत. या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे.
टाकी आतमधून एकमेकांशी जोडलेल्या आहेत. शिडीकडे न जाता याच वाटेने पुढे जाताना गडाचा काहीसा मोकळा भाग आपल्याला पाहता येतो. इथून हा टेहळणीचा भाग असावा. या ठिकाणी सुद्धा अनेक कातळात खोदलेल्या पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. यात बऱ्याचशा टाक्या कोरड्या पडलेल्या आहेत. डोंगराच्या पोटामध्ये खोदलेल्या टाक्यामध्ये मात्र पाणी पाहायला मिळते. याच पायवाटेने आणखी पुढे गेल्यानंतर गडावरती जाणारी डाव्या बाजूला एक पायवाट आहे किंवा त्याच्याही पुढं गेल्यानंतर एक डोंगराच्या पोटामध्ये आतमध्ये दोन खांबावर तोललेली पाणटाकी आपल्याला कोरलेली दिसती. ही खूपच मोठी पाणटाकी असून यामध्ये उतरण्यासाठी मात्र काळजी घ्यावी लागते. यातील पाणी पिण्यायोग्य आहे. शिडी मार्गाने वरती चढून गेल्यावरती आपण एका खिंडीत येऊन पोचतो. खिंडीतून आपण गडमाथ्यावरती येऊन पोचतो. या खिंडीमधून गडाची डावी आणि उजवी बाजू अशा दोन बाजू आहेत. डाव्या बाजूला आपल्याला पान पाण्याच्या पाच टाक्यांचा समूह पाहता येतो आणि एक पडलेल्या अवस्थेत असलेला बुरुज जी गडाची शेवटची बाजू आहे ती पाहता येते. तर उजव्या बाजूला काही वा गडावरती असलेल्या वाड्यांचे जोते पाहायला मिळतात. आज ज्या ठिकाणी ध्वज बांधलेला आहे तो ध्वजबुरुज पाहता येतो. तसेच याच बाजूने आपल्याला ज्या पाण्याच्या टाक्यांकडे एक पायवाट उतरलेली आहे त्या पायवाटेने उतरणाऱ्या मार्गावरती काही पाण्याचे टाके आणि कातळात खोदलेल्या काही पायऱ्या पाहायला मिळतात.
वा, इकडे पण एक बुरुज आहे, इकडे पाण्याचं टाक आहे. फुल सिगरेट बिगरेट हा हा दे ना आम्हाला पण असेल तर सिगरेट. केवढंस आहे आणि सिगरेट पितो राव तू. हा हा याच्यावरती एक पिलर लावलाय मध्ये.